बोल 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 बच्चन, सुन सुन क्या बोले बच्चन करत करत मी निघालो होतो नीट टावीच्या घराकडे, कारण तिथं आलता लपूट शंकराने. जाताना मला यश भैया, यश भैया कोणता आवाज आला तर बघितलं तर आपला छोटं होता. का खाल्ला?
पान.
हा.
पान खाल्लं.
पानच खाल्ला का नक्की? और हम चलते चलते आ गए अवी के घर के पास. आणि आणि याच्या अगोदर स्टिंग बिंग मारले होता, मला बी पाहिजे म्हणलं. पहिल्यांदा पिडले पिडले, पण शेवटी एकदाच म्हणला भाऊ.
अरे जा जा आणि जा.
गाडी घेऊन निघाला होतो स्टिंग वगैरे आणायला आणि छोटू बघा शंकराला काय म्हणताय.
तू बारीक डोळ्याचे कोण होतं रे? बारीक बघून बोलत होता बघा.
शंकरा शंकरा. मग पद्धतशीर मध्ये घरापाशी कुरकुराने स्टिंग आणून वडाल तो पद्धतशीर आणि तेवढाच आपला छोटू पण गेला. आणि शंकर्या, तुझे लईच झालेत बारीक, तू खात जा रे खारीक. डोळे म्हणतो मी डोळे. आणि शंकरा घालताय माचो. अरे ते पॅन्ट तर वर खिंच केळ्या, वड वड खाली वड. मग थोड्या वेळानं काकू सांगितल्यावरती आम्ही सगळेजण नीट निघाला होतो. गाडीवरती बसून कॅटफूड आणायला आणि नीट आलो पाणी टाकीपाशी कॅटफूड वगैरे घ्यायला. आणि लपूट शंकराला गाडी चालव म्हणल्यावर चालवला नाही, मी चालवलो येताना, म्हणून काय क्लिप काढायच झालं नाही. मग तिथनं कॅटफूड वगैरे घेऊन नीट निघाला होतो आपण घराकडे जाण्यासाठी पद्धतशीरमध्ये. जाताना काय शंकरालाच दिलो गाडी. आणि तुम्ही पण आता व्लॉग आवडला असेल तर लाईक, फॉलो तेवढं नक्की करा.